नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. तर आज तुमच्याबरोबर माझी फेवरेट रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे छोलेची. तर छोले आणि त्याच्यामध्ये बटाटा मी टाकते उकडायला, कारण छान लागते ती भाजी त्याच्यामुळे. नंतर आपण जशा मटणाला मसाला वापरतो त्याचप्रमाणे मसाला आपल्याला घ्यायचा आहे. टोमॅटो, खोबरे, कांदा, लसूण आणि आलं ह्याची पेस्ट बनवून घ्यायची. नंतर पातेल्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकायची आहे. जिरं मोहरी छान तडतडायला लागली की त्याच्यामध्ये आपल्याला ही जी पेस्ट बनवलेली आपण ती टाकून घ्यायची आहे. आता पेस्ट टाकल्यानंतर छान अशी तिला परतवून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल आणि अजून देखील माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर लाईक, शेअर, कमेंट करायला देखील विसरू नका. आता मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि आपला घाटी मसाला जो आहे त्या टाकलेला आहे. नंतर ह्याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर देखील टाकायची आहे, ज्यामुळे छोल्यांना छान असा कलर येईल. थोडीशी कसुरी मेथी पण टाकायची आहे. छान तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. बघू शकता हळूहळू आपला मसाला छान परतत आहे, त्यामुळे त्याला खूप छान अशी तरी येत आहे आणि तेल देखील सुटलेलं आहे. आता वरून आपण गरम मसाला टाकायचा आहे. तुम्ही इथे छोले मसाला टाकू शकता, नाहीतर कोणताही मसाला टाकू शकता तुमच्या आवडीचा. आता छोले आणि बटाटा जो आहे तो मी स्मॅश केला थोडासा आणि ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. बटाटा स्मॅश केल्यामुळे छान असा घट्टसरपणा हा भाजीला येतो. आता जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी ह्याच्यामध्ये ओतायचं आहे. छान भाजी शिजायला लागली की त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. साधारण 5 ते 7 मिनिटं उकळी आल्यानंतर स्लो फ्लेमवर ही भाजी तयार होते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला कनेक्ट राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.